महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आपल्या आयुष्य उद्ध्वस्त केला, शहीद केला असा सोमनाथ सूर्यवंशी हे दोघंही आज या पोलिसी सत्तेचे आणि या महसूल प्रशासनाचे आणि या सरकारचे बळी गेले आहेत, हे आपण लक्षात घ्या आणि हे आपण विसरता कामा नये. या देशामध्ये बीजेपी आणि RSS आलेली आहे. आपण पाहिलं असेल, मणिपूरमध्ये सुद्धा या लोकांनी अशाच काही चाचपण्या केल्या आणि त्यानंतर मणिपूर जळत होतं. 2-3 महिने मणिपूर जळत होतं. अरे, ख्रिश्चनांच्या महिलांना रस्त्यावरती नग्न धीट काढत होते. त्यानंतर आपण पाहिलं, मुसलमानांच्या विरुद्ध यांचं कारस्थान चाललं होतं. आज तर प्रत्येक अख्खी भारत खोदून काढणार की काय? आणि प्रत्येक ठिकाणी यांच्या मंदिर मिळतात. अरे, मंदिर मिळत नाही, तिथे मिळतात तथागताच्या, भगवान गौतम बुद्धाच्या मूर्त्या मिळतात. पण हे सांगतात मंदिरं भेटतात आणि त्या मुसलमानाच्या विरुद्ध सुद्धा जिहाद ओकतात. आणि त्याच्यानंतर तिसरं ह्यांचं टार्गेट आहे तुम्ही आहात. तुम्ही आंबेडकरवादी त्यांचे टार्गेट आहात. आणि त्यामुळे 2018ला त्यांनी भीमा कोरेगावला प्रयत्न केला तुम्हाला दाबण्याचा, तुमच्यावरती हल्ला करण्याचा, परंतु माझा भीमाचा छावा साल्यांना त्यांच्या घशामध्ये त्या भीमा कोरेगावमध्ये असा तोडीस तोड उत्तर दिलं की त्यांची माय व्हायली नाही. परंतु आता परत सत्ता आल्यावर आज परत एकदा या हरामखोरांनी या इथं परत एकदा आंबेडकरी समाजाला ललकारलेला आहे. मी नरेंद्र या इथं असणाऱ्या देवेंद्र फडणवीस सांगतो, या आंबेडकर चळवळीला आणि आंबेडकर जनतेच्या या घशामध्ये, तोंडामध्ये हात घालण्याचा प्रयत्न करू नको. तुझा हात नुसता हात नाही तर पुढे हात काढून देण्याची हिंमत या आंबेडकरी जनतेमध्ये आहे. कारण इथे काय चाललेलं आहे, इथं आम्ही आंबेडकरवादी तमाशा म्हणून बघणार नाही. माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे, तुमच्याकडे व्हिडिओ क्लिप असतील तर हरामखोर कोण कोण त्या ठिकाणी आपल्या महिलांवरती आणि आपल्या घरांवरती कोण कोण तिथे रात्रीचं कॉम्बिंग ऑपरेशन करत होते त्यांचे फोटो ठेवा आणि प्रत्येकाला नंतर काही दिवसाने आपण बघू काय भडव्यांची लायकी आहे. मला माहिती आहे, ही साली भेकडांची अवलाद ही आपल्याला अक्कल शिकवतोय. ही आमच्या लोकांचं या इथं असणारा आमचा भीमसैनिक या इथं सोमनाथ सूर्यवंशीला अशा अत्यंत निर्घृण पद्धतीने पोलीस कस्टडीमध्ये मारून मारून, अरे हिंमत असेल तर समोरासमोर या, कारण तुम्ही भेकडांची अवलाद आहात हा मला माहित आहे. पाठीमागून वार करणं ही तुमची अवलाद आहे, परंतु आंबेडकर सैनिक आज समोरासमोर लढणार आहे. त्यामुळं आज या इथं लोकनेते वाकोडे यांचा सुद्धा बळी का गेला? कारण त्या दंगलीमध्ये नंबर 1 ला गुन्हेगार म्हणून या इथे वाकोडेंचं नाव ठेवण्यात आलं. अरे आश्चर्य आहे, एवढा वयस्कर माणूस तो त्या दंगलीमध्ये कसा सामील होईल? कारण कंटिन्युअस मी त्या दिवशी या सर्वांच्या संपर्कात होतो आणि उलट आमचे अनेक कार्यकर्ते, मग तो महेंद्र सांडके, वाकोडे दादा आणि अनेक कार्यकर्ते दंगल शांत करण्याची ना हे करत होते. आणि या इथं हा परभणीचा वाघ याला मुद्दाम गोवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला असा माझा जाहीर आरोप आहे. आणि त्यामुळेच या सर्व गोष्टीचं त्यांना आधीच हार्टचा प्रॉब्लेम, बीपीचा प्रॉब्लेम, अनेक प्रश्न असताना त्यांना हा एक मोठा, आणि त्यानंतर ज्या पोलीस कस्टडीमध्ये आमचा शहीद सोमनाथ सूर्यवंशी झाला त्यानंतर खरं म्हणजे त्यांच्या हृदयावरती एवढं प्रेशर आलं की त्यांना सकाळपासून त्याच्या छातीमध्ये जेव्हा ती बातमी ऐकली तेव्हापासून दुखायला लागलं. त्यांना घरच्यांनी सांगितलं, मला आशिष म्हणत होता, साहेब मी विनंती करत होतो आपण हॉस्पिटलला राहू, परंतु ते जेव्हा त्याला काय करावं काय न करावं असं होत होतं आणि त्यांचा माझा संपर्क सुद्धा होता की हे जे झालंय हे पोलीस प्रशासनाने मुद्दाम केलेलं आहे. आणि म्हणून आज त्यांचा मृत्यू सुद्धा या पोलीस प्रशासनाने त्यांना जबरदस्तीने या केसमध्ये गुंतवून केलाय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी माझं परभणीकरांना आव्हान आहे, खऱ्या अर्थाने परभणीकरांचा हा लोकनेता आणि खऱ्या अर्थाने बाबा ज्याला तुम्ही सर्व म्हणता तो आपल्या वडीलधारी घरातला माणूस गेल्यासारखा आज या परभणीतल्या सर्व जनतेला झालेला आहे. परंतु याचा बदला घ्यायला पाहिजे हे लक्षात घ्या, कारण बाबासाहेबांनी सांगितलंय की 100 वर्ष सारखं जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा. आणि त्यामुळेच खऱ्या अर्थानं आपली चळवळ स्वाभिमानी आहे. अत्यंत ताकदीने या महाराष्ट्रामध्ये आपली लोक प्रगती करत आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की हे सर्व मराठवाड्यात होत आहे, याचं कारण काय? मराठवाड्यामध्ये मी अनेक वेळा आलो, मी नेहमी हे उदाहरण देतो की बाबासाहेबांच्या काळामध्ये कोकणामध्ये खोत सिस्टीम होती आणि खोत म्हणजे संपूर्ण गावचा सरंजामदार असा असायचा आणि तो आपल्या लोकांना अत्यंत वाईट वागणूक द्यायचा. ही प्रत्येक गावात वेगळा खोत असायचा. हा नेहमीच उच्च वर्णातला असायचा. सांगायला लोक कुठच्या समाजातले असतील. बाबासाहेबांना एकदा हे 27ची गोष्ट आहे की बाबासाहेबांना काही आपलेच कार्यकर्ते कोकणात आले की बाबासाहेब, या खोतानी आम्हाला जगणं मुश्किल केलंय. बाबासाहेबांनी सांगितलं, जा आणि कुठचा जो जास्त त्रास येतो त्याचं कुटुंब संपून टाका. आणि त्यावेळेस त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी दापोली मधला एक खोताचं संपूर्ण कुटुंब संपवलं. आणि त्यानंतर आपण पाहत असाल, तुम्ही कोकणात कधी जात असाल तर तुमच्या लक्षात येईल, आपली घरं फक्त 8-10 असतात, पण कोणाची माय येत नाही त्या आंबेडकरी लोकांच्या घरांना हात लावायची. मला अपेक्षा आहे या मराठवाड्यातून सुद्धा की तुमच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं रक्त उतरायला पाहिजे. तुमच्यामध्ये सुद्धा ताकदीनं हे कोणाची आपण आतापर्यंत ऐकायचं नाही. अरे काय होतं, एखादा माणूस जेलमध्ये जाईल, एखादा फाशीवर जाईल, परंतु ही जी दहशत आहे त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आज तुम्ही सुद्धा या मराठवाड्यामध्ये निर्भीडपणे जगू शकाल. कारण आज या पोलीस प्रशासनाने जितकं केलेलं आहे त्या पोलिसांचे सुद्धा चेरेपट्टी करून ठेवा असं मात्र आपल्याला म्हणणं आहे. त्याशिवाय हे संपणार नाही, कारण ही लढाई आहे या देशामध्ये मनुवाद्यांच्या विरुद्ध निर्माण झालेली लढाई आहे. आणि त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे. मला माहिती आहे मला उशीर झाल्यामुळे हे बरंच लेट झालेलं आहे. मी जास्त आपला हे, कारण काल संध्याकाळी बाबा आपल्यामधून गेलेले आहेत. बाबांच्या जीवनावर अनेक बोलता येण्यासारखं आहे. ते आमच्या रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि त्यांचं भाषण आज सुद्धा माझ्या कानामध्ये गुंजगुंजत आहे. परंतु आज रिपब्लिकन सेनेच्या वतीनं, आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं अनेक लोकांना यायचं आहे. आज सुद्धा मुंबईतून अनेक गाड्या निघाल्या, अजून रस्त्यामध्ये आज आम्ही गाडी अत्यंत पळत पळत आणल्यामुळे तरी आज पोहोचलोय. त्या सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीनं मी वाकोडे दादांना शेवटची भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली वाहतो आणि त्यांनी ज्या पद्धतीनं वाघाप्रमाणे जगले त्याच पद्धतीने आपण सर्व जगाल अशी अपेक्षा करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.